नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं रिद्धी व्लॉग्समध्ये. आज आम्ही गावी चाललो आहे. 2 दिवस सुट्टी आहे तर गावी जायचा प्लॅन बनला आहे, तर आम्ही गावी चाललो आहे. आणि इथून आता लवकर निघावं लागेल कारण की दिवा गाडी पकडायची आहे संध्याकाळची. त्यामुळे चला आता निघूया आपण. आणि गर्दी ऑलमोस्ट गेली आहे. आम्ही पोचलोय फायनली. पप्पा आणि माझा भाव मला घ्यायला आला बघा. आणि आम्हाला दिसलाय मगरीचा पिल्लू. मगरीचा पिल्लू म्हणजे मगरच आहे ती. गुड मॉर्निंग मंडळी, स्वागत आहे तुमचं रिद्धी व्लॉग्समध्ये. आज पहिला दिवस आहे सुट्टीचा. मस्त सगळं सकाळचं सगळं आवरून झालं आहे. आज मी तुम्हाला माझं घर दाखवणार आहे, गावचं घर. तर चला, हे माझं गाव आहे आणि हे माझं घर आहे. चला, इथे असं मस्तपैकी मोठा अंगण आहे आणि हा झोपाळा. ही समोरची पडवी, हा हॉल. मम्मी, आमच्या कुत्रीने पिल्लं घातलेत. हा संपूर्ण पाठचा एरिया आहे. अजून एक आहे.
मम्मीने पूर्ण घराच्या साईडला झाडं लावलेत, रोपं. हे अळूवडीचं पान आहे, मस्त आलं आहे. हे ब्रह्मकमळाचं रोप आहे. आणि हे आहे ना ते खजुराचं झाड आहे, म्हणजे रोप आहे, छोटं आहे अजून होईल ते मोठं. हे इथे गुलाब वगैरे आणि अजून एक ब्रह्मकमळाचं रोप आहे. आणि इथे हे वांगीचं रोप आहे हे, आणि हे हळदीची पानं आहेत. आता ही अजून हिरवी आहेत, ही हिवाळ्यापर्यंत सुकतील आणि मग खाली हळद भेटेल. एक मिनिट दाखवते हे, एक सेकंड. हे बघा, हे हे आहे ना, हे ही हळद आहे. ही नंतर सुकते आणि मग मम्मी मस्तपैकी त्यांना सुकवते आणि मग मिक्सरमध्ये लावते आणि मग ते हळद होते, गावठी हळद. हे संपूर्ण मागचा एरिया आमचा भरपूर मोठा आहे आणि मला जाम आवडतं. हे आता गवत आलं आहे, कापायचे अजून. ही चिकूची झाडं आणि ही आमची आंब्याची बाग. अजून झाडं छोटी आहेत. मे महिन्यात ह्या समोरच्याला आलं होतं, आता अजून तसे छोटे आहेत झाडं. तिकडे खालीसुद्धा आहे आमचं, एकदम खाली. तिकडे मी आता गवत आहे त्यामुळे नाही जाऊ शकत. आता ह्या साईडला येऊया. इकडे सगळे केळीची झाडं आहेत. आणि हे इथे हा इथे पेरू आहे आणि हा अजून एवढा मोठा आहे आमचा मागचा, मस्त वाटतंय. हे बघा केळी लागलेत. आणि इथे मम्मीने पडवळ आणि शिराळी टाकलेत, तर अशा वेली आल्यात. अजून फुलं तरी नाही आलेत, होतील 2-3 आठवड्यात.
इथे भात लावलाय. आणि इकडे पण आहे. हा इकडे नारळी पण आहेत पूर्ण एरियामध्ये. आणि इथे भात. हा दाखवते. इऊ. चालू आहे काकीचं घर बघायला. तुला बी करायचं.
शी, मेली चमकी माझ्या नशिबातच नाही. अगं गणपती येणार आहेत नवीन, तेव्हा घे.
आता ब्रश तेच करत होते. छान केलंय. हे इकडे काय?
आणि हे असंच ठेवणार आहे? नाही.
हा ए हे हॉल आहे ना? हे किचन पण मस्त केलंय. लाईट आहे.
छोटंसं किचन पण छान आहे ना, एका डब्बे वर झालं.
वर टाकले तर बरं.
सगळं वरती आणि हे मांडणी पण केली बरं आहे.
हे सगळं काकीने सांगितलं नंतर. हे पुढचं.
बल्ब नाही आहे. ए मन्या, मन्या, इकडे इकडे. ही मन्या बघा खेळते आणि पोरं तिकडे ठेवलं नाही तिने. ए चाल, ये लवकर लवकर. पप्पांची कटिंग चालली आहे, गवताची कटिंग. पप्पा कटिंग करतात गवत. आणि मस्तपैकी संध्याकाळ झाली आहे आणि घडघडतंय पण.